बोले बाबा की. काय ते यो ऐसा बाबा है का आखी प्रॉब्लेम असा चुटकी देव करे ऐसा.
चला लहान लहान सारखा फार वार आई दिला आहे. देवी नाली काका अंगात कोण पहिला येतील आहे मला आता यो माहित पडत आहे. हो.
बाबा बाबा, माझा पोयरा रोज गेम पबजी खेळला, त्याची दवा दे.
बाई तू भिवू नको. मी असा मोठे मोठे डोंगराला हिंडून ना भगत शिकेल आहे. फार बेग असा मौनी पण देत आहे तसा भगत आहे. हा, थांब बाई जरा दिवा देत आहो. थांब बाई जरा लोबान करत आहो आता चौका जरा देवारत आहो.
बोले बाबा के.
थांब बाई जरा अगरबत्त्या पेटवत आहो. अगरबत्त्या पेटवल्या का झटच मारा येत आहे. हो काबू असा. बाई तुझा पोयरा काय गेम खेळे ना रोज पबजी खेळ काय पबजी? मग रागा आता बसाव बाई बस. ओम बरसात कची आम्ही दवा तुला दी हो. लो तुला मी एक फुल देत आहे. सातदा उतार रोजच असा करून ना डोक्याचे पायाशी खालतीवर सातदा उतार जोस ना दूर संधी टाक जोस. हो बाई ना पहिले पाचशे रुपये डब्यात ठेव ते तुझ्या बैला लगेच पबजी किला सोडून टाकल घर.
पाचशे रुपये.
जा बाई, तुझा भला आहे. ओय बाई थांब, बाबाचा पाणी पिजा, पाय धुवेल ते पाणी.
ओ बाबा बाबा, मला सर्दी बेस आहे, त्याची दवा दे ना.
दादू दादू तुला सर्दी आहे?
हा.
चंडा पका पे थवास.
मला फरक पी.
दादू मला तुला माहित पड तुमचे दुकान हवा. आम्हाला मान देवी नाली वारा कसा चढला? तुझ्या सर्दी बेस नाही तर पाचशे रुपये डब्यात टाक, तुझी सर्दी बेस होऊन जाईल.
ये घे पाचशे रुपये.
नाही बाबाचा पाणी घे न जा दादू. ए दादू थांब, दादू थांब, मेडिकलाची सर्दीच्या गोळ्या घेऊन जा, बेस असे.
बाबा बाबा, माझी सर्दी नाही बे.
नवराच कुठे आहे? सासूच कुठे आहे?
बाबा बाबा, माझी सुना.
हा हा बाई तू बोलू नको, मला माहित पडलं तू काय सांगायची ते. तुला सासूच रोज झगडे ना? हा हा मला माहित पडले तुला सासू झगडत आहे. वाराला तर मला लगेच माहित पडून जाईल. तुझ्या बाई तुझ्या नवराच भांडत होलं काय ना?
हा.
जेवण कोण रांध?
मी.
हा तर उद्या पैसे नवऱ्यातलंच भांडत होला सांगतोस ना, जेवण नवऱ्याचं रांधा सांगतोस, तर तुझ्या आखी सासू तुला काही पण सांगेल. जा बाई, जर बाई असा फुल आहे तर ठेवून ना असं टाकजोस ना, पाचशे रुपये डब्यात टाक. थांब थांब, यो पाणी पिन जा. हा हा हॅलो जुना हॅलो जुना.
बाबा बाबा.
बाई तुझी काय समस्या आहे सांग मला, मी आहे बसेल आहे.
बाबा बाबा, माझ्या नवरा
नवरा दारू पिऊन कुठं काय? हा मला माहित पडली ती, मी पके मोठ्या डोंगराचा भगत आहे, लगेच मारा इथं माहित पडून जाय. तर तुझ्या नवऱ्यास दारू कशी पे इंग्लिश ना, तर उद्यापाशी गावठी दारू पिया सांगतोस तर बेस ही नवरा तुला नाही कुठं. हो बाई, ना बाई हो लिंबू आहे साधा डोक्याचे पहावाशी उतारजोस असा करून ना कोणी नाही नांगल तर सकाळी कट टाकतो दे होला दिन टाकजोस धर नाही पाचशे रुपये डब्यात टाक.
पाचशे.
नाही बाबाचं पाणी पिन जा. चला कोणाची समस्या आहे मला सांगा बरे.
बाई
बाबा बाबा माझं साली जाहीर साली जाहीर आहे पण साली तर जा कंटाळा आहे.
साली जा कंटाळा आहे तुला बाई, भिवू नको बाई, तुला मी चोपड्यावरची दिवा हरत आहे. थांब जस, तुला मी निर्ता बेस करून टाका. बाई तुला साली जाणार आहे ना? काय नाही, उद्यापाशी बकरा चरायचा जोस. मला माहित पडले तुमचे बकरा हा ताटीची खोपाची भीतनीला बांधत हा. बाई मला माहित पडत आहे, अधिका माहित पडा. तुला सालीत नाही जाणार आहे ना? तुला मी पावडर असा असं फुकून देत आहे, तुला अख्खा बेस करून टाका. मी फार चमत्कार आहे बाय. पाचशे रुपये बाई दे दे, सालीत जाशील रोज. नाही
ठीक आहे बाबा.
आणि पाणी पिंजा बाबाचा. बाकीच्या भला
बाबा बाबा तुला वारा काय चढेल येत अरे माझ्या बाजूला आहे तो.
हलू हलू बाजा जुना लोकांना माहित पडले ठका बघत आहे.
कसं काय बाबा? बाबा फार चमत्कार आहे काही तो पाण्यावर चालून दाखव.
हा चालून दाखव ना.
चमत्कारी बाबा आहे, तुम्ही ज्या सांगितलं त्या मी चमत्कार करून दाखवत आहे. तुम्हाला माहित नाही हवी आहे काय? तुम्ही सांगा चमत्कार करायचा.
हा पाण्यावर चालून दाखव बरी पाण्यावर.
पाण्यावर चालून दाखवा. थांबा, तुम्हाला मी पाण्यावर चालून दाखवा.
कोण बाबा पाणी?
हा, पाणी काय?
तुम्ही नमस्कार बाबाचा जादू.
पाणी टाक, पाणी टाक, पाण्यावर चालून दाखवा.
बोला बाबा.
चला बाबाचं दुकान बंद यायचा, आता टाइम झाला, उद्या यायचा. चला.